नमस्कार मित्रांनो, मी ॲस्ट्रॉलॉजर श्री दर्शन शुक्ल गुरूजी. आजच्या व्हिडिओमार्फत मी आपणास धनु व मकर राशीतील उत्तराषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव व वागणे कसे असते याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि मार्गदर्शन करणार आहे. उत्तराषाढा नक्षत्र हे मनुष्यगणाचे नक्षत्र असून या नक्षत्राचा स्वामी हा रविग्रह आहे. उत्तराषाढा नक्षत्राचा प्रथम चरण धनुराशीत असून उर्वरित तीन चरणेही मकर राशीत असतात. उत्तराषाढा नक्षत्राच्या प्रथम चरणाचा स्वामी हा गुरुग्रह आहे. द्वितीय चरणाचा स्वामी हा शनिग्रह आहे. तृतीय चरणाचा स्वामी हा शनिग्रह आहे व चतुर्थ चरणाचा स्वामी हा गुरुग्रह आहे. त्यानुसार या व्यक्तींचे बोलणे व वागणे नेहमी दिसून येत असते. उत्तराषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्तींमध्ये अधिकार गाजविण्याची वृत्ती खूप प्रमाणात दिसून येते. या व्यक्तींचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्ती परोपकारी व धार्मिक स्वभावाच्या तसेच धार्मिक कार्याची आवड असलेल्या असतात. या व्यक्ती शिस्तप्रिय आणि उच्च शिक्षणाची आवड असणाऱ्या असतात. उत्तराषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्ती अभ्यासू वृत्ती असलेल्या असतात. तसेच भाषा व साहित्य यांची आवड असणाऱ्या असतात. या व्यक्ती उत्तम राजकारणी, वकील अथवा उत्तम शिक्षक देखील असतात. यांची बुद्धिमत्ता, बोलण्याची पद्धत, स्मरणशक्ती, इच्छाशक्ती उत्तम असते आणि अप्रतिम असते. या व्यक्ती स्पष्ट व रोखठोक बोलणाऱ्या असतात. उत्तराषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्ती शिस्तप्रिय व वेळेची कदर असणाऱ्या असतात. या व्यक्ती समजूतदार व काटकसरी स्वभावाच्या असतात. यांच्यामध्ये जबरदस्त इच्छाशक्ती व हिशेबी वृत्ती दिसून येते. या व्यक्ती उत्तम टीकाकार व संशोधक असतात. उत्तराषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्ती उगीचच काहीही कारण नसताना वाद घालणाऱ्या व आपले तेच खरे करणाऱ्या स्वभावाच्या असतात. या व्यक्ती इतरांना उपदेश देणाऱ्या व आपली मते आणि तत्वे यांवर ठाम असणाऱ्या असतात. या व्यक्ती हट्टी व स्पष्ट वक्त्या असतात. उत्तराषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्तींच्या शिक्षणात, नोकरीमध्ये अनेकदा अडचणी येण्याची शक्यता असते. नोकरी व्यवसायात देखील कधीकधी अपेक्षेपेक्षा जास्त यांना यश मिळत नाही. या व्यक्तींना नेत्रविकारांच्या बाबतीत तसेच हृदयविकाराच्या बाबतीत समस्या असण्याची शक्यता असते. यांना मांड्या व गुडघेदुखीचा त्रास होत असतो. असा त्रास व्हायला लागल्यास डॉक्टरांची लगेच ट्रीटमेंट घ्यावी, अंगावर काढू नये, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल.
आजची धनु व मकर राशीतील उत्तराषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव कशी असतो ही माहिती आपणास कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्समार्फत नक्कीच कळवा. धन्यवाद.